पण माझ्याकडे तुम्ही प्रामुख्याने सर्व पळशीकर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कमिटीतील मंडळी. गेल्या वर्षी आमच्या वडिलांनी म्हणजे आमच्या शिंदे परिवारानं मला बोलवलं होतं, हे या ठिकाणी उपस्थित आहे. पण सर्व आज या वर्षी गावकरी मंडळींचं नियोजनातून माझ्यापर्यंत आलेलं आदरणीय त्यांनी मला फोन केला होता. आदरणीय बनसोमा असतील, आमचे सर या ठिकाणी वरवे सर असतील, आमचे शिंदे मामांनी तर मला फोन करतच असतात. या ठिकाणी त्यांच्या नियोजनातून सर्वांच्या या ठिकाणी समस्त ग्रामस्थ पळशी मला त्यांनी आधीच सूचना दिली, म्हणे महाराज कुणाचं नाव घेऊ नका, मला तुमचं नावच ज्ञात नाही, तुम्ही सगळेच मंडळी द्या. एकदा जोरदार टाळी वाजवा सगळ्यांकरिता. वा, कुणी कुणाला त्या ठिकाणी का असं नाव घेऊ नका, सगळेच मंडळी वाटण्यापासून तर जाळून घेण्यापर्यंत, ज्याने या ठिकाणी एक भाताचं शीत उचललं महाराज त्याच्यापासून तर सर्व लहान लेकरापर्यंत सर्वांच्या नियोजनातून चालत असलेला हा सोहळा. आणि त्यानिमित्तानं चौथ्या दिवसाच्या आधी कीर्तनाची सेवा ही माझ्याकडे. आदरणीय सर्व वारकरी मंडळी इथं उपस्थित आहे. विशेष म्हणजे ज्यांची आपल्याला गायनाची साथ आहे अशी मंडळी पैसे देऊन सुद्धा मिळत नाही. तुम्हाला आळंदीची पोरं मिळतील महाराज एक वर्षी, पण अशी जुनी वारकरी मंडळी नाही मिळणार. एकदा त्यांच्याकरता काय आमच्यासारखी भरपूर मिळतील कीर्तनकार, माझं सांगतो बरं मी, पण अशी जुनी माणसं नाही मिळणार ज्यांनी आयुष्यभर आपली पारमार्थामध्ये साधना केली. इकडून माझ्या प्रमाणाला येण्याच्या आधी तिकडून प्रमाण फिट बसलेलं असतंय. अशी जुनी माणसं सगळे एकदा त्यांच्याकरिता परत एकदा टाळी वाजवा सर्वांनी. वा, आता मी सगळ्यांची नावं घेऊ शकल करण्याच्यावर नाव लिहिलेली आहेत आहेत ना, पण त्यांचं नाव घेण्या एवढा माझा अधिकार नाही. बाकी कोण घेत असेल नाही घेत त्याच्याशी मला घेणं नाही. बरं बाबा शिंदे बाबा, पण त्यांनी परमार्थात केलेली जेवढी साधना आहे तेवढं माझं वय सुद्धा नाही. तुमच्या सर्वांच्या चरणाला मस्तक टेकतो. वा, आदरणीय आमच्या आदरणीय बाबा इथं बसलेले, ही वारकरी मंडळी आपल्या गावातली. एखादा सहज म्हणेल महाराज आता आम्ही तरुण मंडळी त्या ठिकाणी आम्ही सप्ताह करतो बरं बाबा, या जुन्या वारकरी मंडळींनी टाळ वाजून वाजून टाळ झिजवले महाराज, तेव्हा ही परंपरा आता चालू आहे. ह्या जुन्या माणसांकरता टाळी वाजवा एकदा जोरदार. वा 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 वा, ही जुनी वारकरी मंडळी आपल्या गावातली, त्यांनी चालू केलेला हा कार्यक्रम आहे महाराज. आतापर्यंत त्या गाय चालू ठेवला, त्यांनाही धन्यवाद. विशेष म्हणजे आमचे विनेकरी बाबा असतील, सोबदार मंडळी लई जंकी पण ज्ञान देते, ड्रेस अगदी कडक मध्ये आहे, हा लाईटीत चमकतात महाराज, त्यांनाही धन्यवाद. या ठिकाणी आमच्या बरोबर हे आले. पण विशेष म्हणजे आपल्या गावातली दोन उभे, एकदा टाळी वाजवा, वाजवा एकदा टाळी, जोरदार टाळी वाजवा. एक असं वाक्य बाबा, आदरणीय तात्यांचं वाक्य, बंडा ताते कराडकर महाराजांचं, त्यांचं वाक्य मी घेणं एवढा माझा अधिकार नाही, पण एक सांगून जाईल बाबा, माणूस किती दिवस जगला, ऐका बरं तुम्ही सर्वांनी, मी सांगून जाईल, माणूस किती दिवस जगला याच्यापेक्षा तो कसा जगला याला किंमत आहे.
किती कोटीचा बंगला बांधून ठेवला याच्यापेक्षा त्या बंगल्यात सुख आणि समाधान किती हे तेवढंच महत्वाचं आहे. कसं किती दिवस सप्ताह केला त्याच्यापेक्षा तो कसा केला याला मोठी किंमत आहे. पण तुम्ही मंडळी सप्ताह करतायत महाराज, पण त्या ठिकाणी आमच्याकडे आदरणीय दादांचा मुलगा या ठिकाणी सरांचा मुलगा संस्थेमध्ये आणि इकडे त्या कडेला एक त्या ठिकाणी आपल्या गावातलाच आहे. या दोघांकरिता टाळी वाजवा. या दोघांनी आपल्या सप्ताहाची मान उंचावून ठेवली महाराज. वारकरी भजनी मंडळीत पण आता तरुण भजनांपैकी हे दोघं काहीतरी नाही काही तर टाळ तर वाजवतील असे त्या ठिकाणी त्यांच्या माता पित्यांना धन्यवाद आहे. इथं इथं उभं राहण्याकरिता कोणाचं काम नाही बरं का माता माऊली हो. इथं टाळ घेऊन उभं राहण्याकरिता तुम्ही सर्वांनी लक्ष द्या. तिकडं आपली लेकरं पा कीर्तनात चालू कीर्तनात तिकडं आरडाओरडा करतात, यांच्याच वयची आहे. आज चौथा दिवस आहे म्हणून मी सांगतो, आपला मुलगा टाळ घेऊन नाही तरी इथं कीर्तनात येऊन बसल्यानंतर माझ्यासारखा कीर्तनकार नाही व्हायचा. ऐका बरं, टाळ घेऊन इथं बसल्यानंतर माझ्यासारखा कीर्तनकार नाही व्हायचा बाबा, अरे बाबा नाही व्हायचा. आदरणीय महाराजांसारखा गोड नाही पखवाज वाजवायचा. पण इथं बसल्यानंतर ज्ञानोबा तुकोबाराचा शब्द जर त्याच्या कानावर पडला ना, तुम्हाला म्हातारपणी लाथा बुक्क्या मारून घराच्या बाहेर तरी नाही हाकलू देणार, हे नक्की खरं आहे. आणि माझी पाया पडून विनंती तुम्हाला सर्वांना, तीन चार दिवस निघून गेले, बाकीची मंडळी येतील जातील कीर्तनकार, त्यांना काय घेणं नाही. मी तुमच्या गावातलाच आहे, मी शिंदेच आहे बरं. तसे ते शिंदे आले तसं मी इकडे काही दिवसांनी येणारच आहे. <laughs> ऐका, फक्त ऐकून ठेवा महाराज, त्या ठिकाणी मी तुमच्याच गावचा आहे असं समजा. आई, आपला मुलगा डॉक्टर, वकील, इंजिनियर जरूर होईल, एक लाखाचा पगार त्याला असेल. ऐका बरं, दोन लाखाचा पगार महिन्याला त्याला असेल, पण कुणी पायावर वाकणार नाही. गुरुजी सर म्हणून सर, दोन लाखाचा पगार असू द्या तरी कुणी पायावर वाकणार नाही. पण आपला तिसरीचा पोरगा इथं टाळ घेऊन उभा करा, पंच्याऐंशी वर्षाचा आजोबा त्याच्या पाया पडतो. ही वारकरी संप्रदायाची ताकद. माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना, फक्त दोन तीन दिवस कार्यक्रम राहिले आता. आपले लहान लहान लेकरं इकडं तिकडं पळण्यापेक्षा इथं टाळी घेऊन उभी करा. चुकला तो चुकू द्या टाळ, पण टाळ घेऊन इथं उभं करा. आपल्या आहे तोपर्यंत आपल्या त्या ठिकाणी सप्त्याला धक्का सुद्धा लागणार नाही. इथं उभी जरी राहिली ना तरी आपला सप्ताह पुढं चालूच राहिला समजायचं, काही टेन्शन नाही. म्हणून माझी विनंती तुम्हाला सर्व लहान लेकरं उद्या तरी मावल्या हो तुम्ही इथं घेऊन येत जा, त्यांना टाळी घेऊन देत जा. म्हणून तुम्ही सर्व मंडळी सर्व मोठ्या आनंदाने उत्साहाने हा सोहळा करत असतात. त्यानिमित्तानं चौथ्या दिवसाची हरिकीर्तन रूपी सेवा माझ्याकडे आहे. आदरणीय ज्यांच्या हार्मोनियम हार्मोनियमला साथ आहे आदरणीय बाबाई त्या ठिकाणी त्यांचा माझाही परिचय आहेच आहे. आदरणीय आमचे माळी महाराज, त्यांचे दोन्ही चिरंजीव, आमची लय वेळा भेट होत असते, महिन्यातून एक दोन वेळा तर नक्कीच. आदरणीय आणि इकडे सुद्धा आमचे जालन्याचे महाराज आहेत ना, आदरणीय महाराजांना दंडवत खूप गोड आहे, सुंदर ज्यांची साऊंड सिस्टम आहे त्यांना धन्यवाद. ज्यांचं लाईव्ह चालू आहे, मागच्या महिन्यात एकदा आपलं टेकडवाडीला केलं त्यांनी लाईव्ह, त्यांची माझी भेट होत असते, त्या दादांनाही धन्यवाद. तिकडे बसलेले आहेत ते सगळे वारकरी साधक मंडळी, सर्वांना धन्यवाद. गावकरी मंडळींना धन्यवाद. एवढा मोठा सोहळा तुम्ही करताय. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं, कीर्तनाच्या निमित्तानं तुम्हा सर्व मंडळींच्या नियोजनातून चौथ्या दिवसाची कीर्तन रूपी पुष्प माझ्याकडे आहे. त्या निमित्तानं अभंग जगद्गुरु तुकोबारायांच्या सेवेसाठी निवडलेला आहे. दादा याचा थोडा रिटर्न द्या. अभंग तुकोबारायांचा आहे. पहिल्या दिवशी कुणाचा अभंग होता असं जर कोणी विचारलं तर एखादा सहज म्हणून महाराज तुकोबारायांचाच होता. होता ना, तुकोबारायांचाच होता. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी कुणाचा होता? तुकोबारायांचाच होता महाराज. मग तिसऱ्या दिवशी कुणाचा होता महाराज? काल नाथ महाराजांचा होता का? तुकोबारायांचाच होता. आणि आज आजही तुकोबारायांचाच निवडलेला आहे. मग तुकोबारायांचाच अभंग प्रत्येक दिवशी तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी ऐकवताय. कोण आहे तुकोबाराय असा जर कोणी प्रश्न केला तर आदरणीय डॉक्टर बाबांच्या मुखातलं एक वाक्य तुमच्या समोर ठेवतो. कोण आहे तुकोबाराय असा जर कोणी प्रश्न केला, अनुपेक्षा लहान आणि आकाशापेक्षा महान असणारे जगद्गुरु तुकोबाराय. अनु रेणुया थोकडा तुका आकाशा एवढा. कोण आहे तुकोबाराय महाराज? ज्या यमाला तुम्ही आम्ही घाबरतो त्या यमाच्या डोक्यावर पाय ठेवून सदेह वैकुंठाला जाणारे तुकोबाराय. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. कोण आहे तुकोबाराय असा जर कोणी प्रश्न केला तर त्याचं उत्तर एकच आहे, त्या पंढरी पांडुरंग परमात्म्याच्या मुकुटातून पडलेला हिरा म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय आहे. विठाला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सद्गुरुदेव महाराज प्रभुराम हात उंच करा, प्रभू रामचंद्र भगवान. कोण आहे तुकोबारायाचं उत्तर या ठिकाणी विस्तृत आणि दोन शब्दात सांगितलं. त्या जगद्गुरु तुकोबारायाचा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे सर.
अभंग पाच चरणाचा आहे. ऐका, काही मंडळी म्हणतील लईच अवघड अभंग घेतला महाराजांनी. ऐका बरं, तशा भजनी मंडळीचा कधीतरी ऐकलेला आहे. हे मंडळींचे सर्वांच्या पाठ असलच, ही जुनी वारकरी मंडळी. काहींचा फक्त कानपाठ आहे, काहींनी ऐकलेलाच नाही. असा पाच चरणाचा अभंग आहे, पण चरण जरी पाच असतील बरं काही, पण त्यातली चार चरण प्रश्नात्मक आहे. या घागरे साहेब या. आणि शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाचं उत्तर आहे. ऐका बरं सर्वांनी. पहिलं चरण तुकोबाराय पहिल्या चरणामध्ये सांगतात, कारे नाथ विषी कृपाळू देवासी, पोषितो जगाचे एकला तो. तुकोबाराय सांगतात, एवढं सुंदर शरीर जर तू त्याला त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना मिळाले तर तू त्याचं नामस्मरण चिंतन का करत नाही? तो कसा आहे? तो कृपाळू आहे. आणि दोन, तो सर्वांचं भरण पोषण करणारा तो जगाचा मालक आहे. असा काय करतो महाराज? असा जर कोणी प्रश्न केला तर त्याचं उत्तर त्या ठिकाणी महाराज लगेच देत नाही. मग असा जगाचा मालक काय करतो असं जर कोणी प्रश्न केला बाबा, तर त्याचं उत्तर या माता भगिनींकरिता ऐका माऊल्यावर. आईच्या पोटामध्ये वाढत असलेला बाळाचा गर्भ ऐकतात ना तुम्ही सर्वजण? आईच्या पोटामध्ये वाढत असलेला बाळाचा गर्भ, जसं बाळाचा गर्भ आईच्या पोटामध्ये वाढत असतो, ते बाळ जन्माला येण्याच्या आधी त्याच्या खाण्याची आणि पिण्याची सोय करणारा कोण आहे? जगाचा मालक आहे. काय तुकोबारायाने दिलेलं उत्तर आहे? बाळा दुधा कोण करीजे उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही. जसा आईच्या बाळाच्या पोटातला गर्भ जसा वाढत असतो, तशी आणि त्याच्या खाण्याची आणि पिण्याची सोय करणारा तो जगाचा मालक आहे महाराज. काय करतो अजून? असा जर कोणी प्रश्न केला तर ऐका, या चैत्राच्या उन्हात किंवा उन्हाळ्याच्या काळामध्ये जर पाहिला गेलं, सगळा डोंगर वाळून गेलेला असतो, पण एखाद्या डोंगरावरती एखादा हिरवागार वृक्ष तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतोय. मिळतोय का महाराज? आपल्याकडे सगळं वाळलेलंच आहे ना. आपल्यापासून चालू होतं इकडे खालीपर्यंत सगळं वाळलेलंच आहे चैत्राच्या उन्हात. काय तुकोबारायाने दिलेला दाखला आहे, ऐका बरं. तुकोबाराय सांगतात, या उन्हाळ्याच्या काळामध्ये, या उन्हाळ्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी उंच टेकडीवर जर पाहायला गेलं तर एखादा हिरवागार वृक्ष तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतो, पण सगळं वाळून गेलेलं असतंय. मग पळशीतला कुणी तिथं पाणी घालायला जातोय का बाबा? जातोय कुणी? घालायला जात नाही. पण तरी तो हिरवागार वृक्ष तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतो का? तर त्याचं कारण आहे, फुटती तरुवर उष्ण काळ मासी,
लाईटीचं कसं होम
जीवन तयाची कोण घाली, कोण आहे बाबा याला जीवदान देणार? त्याचं उत्तर तुकोबाराय तिसऱ्या चरणातही नाही सांगत, परत चौथं चरण आहे. काय करतो महाराज तो? तेने तुझी काय नाही केली चिंता. चिंता करण्याकरिता तो विटेवर उभा आहे तिथं, तो प्रत्येकाची चिंता करण्याकरिता आहे. पण आपण तो चिंता आपली करी, पण त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागल? काय त्याचं चिंतन करावं लागेल. आपण त्याचं चिंतन केलं तर तो आपली चिंता निवारण करण्याकरिता तिथं बसलेलाच आहे. काय करतो महाराज तो? तेने तुझी काय नाही केली चिंता, राहे त्या अनंता ठेवणी. आणि त्याचंच उत्तर जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये सांगतात. तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर, त्याचं नाव विश्वंभर आहे, त्याचे निरंतर ध्यान करी, कारे नाटविषी कृपाळू देवासी. या वाजण्यासाठी इकडे पुढे पोशितो जनासी एकला तो विठ्ठला. हरी हा. प्रत्येक माणसाला जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून उपदेश करत असताना पहिला शब्द आहे, सुंदर असं शरीर जर प्रत्येकाला दिलं असलं तर प्रत्येक क्षण हा माणसानं जन्माला आल्यापासून तर शेवटच्या श्वासापर्यंत एकच केलं पाहिजे. काय? काळ सारावा चिंतने, काळ
एकांतवासी गंगासारी, एकांतवासी गंगासारी,
गाडी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा.
हा देवाचा पूजनी, हा देवाचा पूजनी,
गाडी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा.
वा, काय बाबांनी दिलेलं प्रमाण, काय केलं पाहिजे? काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या. रिटर्न द्या दादा थोडा. महाराज त्या ठिकाणी सांगतात प्रत्येक क्षण हा देवाच्या नामस्मरणात किंवा चिंतनात गेला पाहिजे. असा कुणाचा गेला? आणि देवाच्या नामस्मरणात किंवा चिंतनात काळ गेल्यानंतर काय होतंय? हे दोन उदाहरणं तुकोबारायांनी दिलेली. देवाच्या नामस्मरणात चिंतनात काळ गेल्यानंतर काय होईल महाराज, असा जर कोणी प्रश्न केला तर त्याचं उत्तर आहे, देवाच्या नामस्मरणात किंवा चिंतनात जर काळ गेला तर गेल्यानंतर आपली कीर्ती अजरामर राहील. अशी कुणाची राहिली? त्याच्यात उत्तर आहे संत महात्मे. बाळा बाटली घेऊन येतो तिथं. यात पहिलं उत्तर आहे संत महात्मे. का? प्रत्येक क्षण हा देवाच्या नामस्मरणात किंवा चिंतनात घालवला महाराज, काय झालं त्यामुळं? त्याचं उत्तर एकच आहे, संत महात्मे तुमच्या आमच्यात नाही, पण आजही कीर्तीच्या रूपाने त्यांचं नाव घेतलं जातं. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, आ राहिला त्या कीर्ती जगामाजी. काय झालं महाराज? अखंड नामस्मरणात आणि चिंतनात काळ गेल्यानंतर दुसरा फायदा, नामस्मरणात आणि चिंतनात अखंड जीवन गेल्यामुळे जगाचा मालक ज्याने ही सृष्टी निर्माण केली तो जगाचा मालक जगद्गुरु तुकोबारायांना नेण्याकरिता आला. काय सामर्थ्य होतं महाराज. कशामुळं? प्रत्येक क्षण देवाच्या नामस्मरणात चिंतनात घालवला. त्याच्याकरिता तर शरीर आहे. कशाकरिता? देव दिला देह भजना गोमटा, देव दिला देह भजना गोमटा. ताली ताली वाजवा टाळी सर्वांनी टाळी.
वा वा, टाळी वाजवा एकदा, जोरदार टाळी वाजवा. कशा करीत दिलं बाबा? तर त्याचं उत्तर आहे, देवे दिला देह किंवा दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडसे नारायण नासे जीवपन भवरोग. हे काही लोकांना वयाच्या चाळीस वर्षापर्यंत कळतं बाबा. आता पळशीला मंदिरात गेलं पाहिजे कधी? चाळीस वय झाल्यानंतर. बावडे बाबा, बघू दादा, काही ना साठ वर्षी कळतंय. आता घरातलेच पोरं हाकलपट्टी करायला लागले बरं, आता मंदिरात गेलं पाहिजे. विना घ्यायला वा बाबा, काही ना ऐंशी वर्षी कळतंय. आता घरात काय राहूनच तिथे नाही, घरातले काय बरी पाहते नाही बाबा, बरं पाहतीलच कसं? तुझ्या मागच्यानी तेच केलं, तू तेच करू लागलो, काय करायचं? काय केलं? आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला. आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला. देखत देखत नात पळतो तोही तैसा झाला. उठा उठा जागा पाटे भय आले. उठा उठा जागा पाटे भय आले. वा वा, आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला. वा वा, वाजवा टाळी सर्वांनी टाळी वाजवा. उठा उठा जागा पाटे. आज मेला पंजा बाप मसना गेला. वाजवताना सर्वांनी टाळी एकदा. वाजवा एक साथ. आज मेला पंज मेला बाप मसना गेला. देखत देखत नातू बंधू तोही तैसा झाला. देखत देखत नातू बंधू तोही तैसा झाला. देखत देखत नातू बंधू तोही तैसा झाला. वा, अशी मंडळी असलो काय आपण रात्रभर कीर्तन करू महाराज. आपल्या मागच्यानी तेच केलं आणि आता आपलंही तेच झाल्यानंतर कसं महाराज. जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये, जोपर्यंत आपल्या पायात ताकद आहे, जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये त्या ठिकाणी ताकद आहे, देवाविषयीचं त्या ठिकाणी असणारं प्रेम आणि जागरूकता सहज एखाद्या पोराला जर म्हटलं ना, दादा येतो का पंढरपूरच्या वारीला, तो म्हणतो महाराज त्या आपल्यासारख्याने वारी करायची असते काय, म्हातारा झाल्यावर करू कधी म्हातारा झाल्यावर, बाबा म्हातारा होईलच कसं होईल, आहे तोपर्यंत करणा भाग्यवंत नटे हरी.
जवये सकळ
वा, जोपर्यंत आपल्या शरीरात ताकद आहे तोपर्यंत महाराज सांगतात तीर्थयात्रे जाय चुकू नको. नाही तीर्थयात्रेला प्रत्येक महिन्याला जाता आलं मग त्यासाठी परत एक ऑप्शन दिलेले महाराजांनी. कृपा त्याचं उत्तर आहे महाराज, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंगा. नाही आपल्याला मधल्या वाऱ्या करता आल्या तर दोन त्याच्यासाठी ऑप्शन आहे, आषाढी आणि कार्तिकी. म्हणून जन्माला आल्यानंतर प्रत्येक माणसानं जोपर्यंत आपल्या शरीरात ताकद आहे तोपर्यंत पायवारी करून पंढरपूरच्या दिशेने गेलंच पाहिजे.
पंढरीचे दार आनंद संसार.
टाळ टाळ हा वा आ.